Transgender म्हणजे नक्की काय?
एखाद्या मुलीकडे बघितल्याच्या नंतर मी तिला ताईच म्हणणार आहे. किंवा पण एखाद्या मुलाकडे बघितल्याच्या नंतर मला काहीतरी वेगळं फील होत आहे. मग जर का मला असं वाटते की माझं शरीर पुरुषांचं जरी असेल, पण मी मनाने जर एक स्त्री आहे, तर मला दुनिया जर ट्रान्सजेंडरचं म्हणजे किन्नर, छक्का ह्या सगळ्या गोष्टी बोलत असेल, ठीक आहे, मी ते टाणेटोमणे सहन करेल. माझे आई-वडील असून ते मला ना असं वाटायचं की अरे मम्मी-पप्पा का आले? त्यावेळेस मी असा विचार करत होते की माऊ, जर तुला तुझ्या घरातले एक्सेप्ट करत नाहीये, तर तुला बाहेरची दुनिया कसं काय एक्सेप्ट करणार आहे? पण एक तो आक्रोश असतो ना, त्या आईला तिचं बाळ जपायचं होतं आणि मला माझं आयुष्य जगायचं होतं. मला हेही तितकंच माहिती होतं की इथून तू बाहेर पडल्याच्या नंतर तुझं कोणीच नाहीये. लोकांचं घर होतं आणि काहीच नाहीये. तुझ्या हातामध्ये फक्त ₹15 आहेत. त्या ₹15 मध्ये तुला पूर्ण आयुष्य जगायचं आहे.
तर असं कधी प्रसंग आलेत का की मुलांकडून त्रास झाला वगैरे जेव्हा तुम्ही समाजात वावरताय?
असं नाही झालेलं आहे की कोणी मला माऊ म्हटलेलं आहे आणि त्यांनी मला फ्लर्ट नाही केलेलं आहे. माझ्या चेहऱ्यावरती चाकूनी असं ब्लेड जे असतं ना, त्याने सुद्धा असे हे करून घेतले की मला हा चेहरा नको. कोणी छक्का, गोड, मामू, बायला ह्या सगळ्या गोष्टी हो, बरेच जणांकडून आपण ऐकतो की हा त्रास प्रत्येकाला आहे, प्रत्येक किन्नरांना आहे. मग ना त्यावेळेस मी खूप रडायचे. मी देवाला पण म्हणायचे की अरे तू मला असं का जन्म दिलायस की ह्या सगळे जो तो येतोय ती माझी टिंगलटवाळी का करतय? लिटरली मला मारण्याच्या सुद्धा धमक्या आलेल्या आहेत. जर का ह्या समाजातल्या माणसांनीच आमचा विरोध केला, ह्या समाजाच्या माणसांनीच आम्हाला असं काही ट्रीट केलं, तर आम्ही जाणार कुठे? मी तर म्हणते ना, लादी कचऱ्यासाठी जरी तुम्ही मला घरात कामाला ठेवलात ना, तरी सुद्धा मी करेल.
आत्ताच एक न्यूज बघितली की 24 ट्रान्सजेंडरनी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. ते नक्की काय प्रकरण?